नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे इतिहासातील महत्त्वपूर्ण वृत्तपत्रे. तर कोणते कोणते वृत्तपत्रे आहेत आणि ते कोणी चालू केलेले आहेत हे पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. रवींद्रनाथ टागोर यांनी तत्वबोधिनी नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. कोणते? तत्वबोधिनी नावाचे वृत्तपत्र रवींद्रनाथ टागोर यांनी सुरू केले होते. नेक्स्ट आहे दादाभाई नौरोजी, तर यांनी व्हॉइस ऑफ इंडिया आणि राफ्त गुफ्तार हे दोन वृत्तपत्र दादाभाई नौरोजी यांनी सुरू केलेले आहे. अजून एक महत्त्वाचा पॉईंट सांगायचं म्हणजे राफ्त गुफ्तार नावाचे वृत्तपत्र इंग्लिश आणि गुजराती भाषेमध्ये होते आणि ते कधी सुरू केले होते तर अठराशे एकावन्नला दादाभाई नौरोजी यांनी राफ्त गुफ्तार नावाचे वृत्तपत्र चालू केलेले आहे. बिपिन चंद्र पाल, तर यांनी न्यू इंडिया आणि पारदर्शक हे दोन वृत्तपत्र बिपिन चंद्र पाल यांनी सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहे ॲनी बेझंट, तर यांनी न्यू इंडिया आणि कॉमनवेल हे दोन वृत्तपत्र चालू केलेले आहे. हे पहा मित्रांनो, इथे न्यू इंडिया दोघांनी चालू केलेले आहेत, बिपिन चंद्र पाल आणि ॲनी बेझंट. तर या दोघांनीही न्यू इंडिया नावाने वृत्तपत्र चालू केलेले आहे. तर तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. असे बरेचसे वृत्तपत्र आहेत जे की सारख्या नावाने आहेत, परंतु वेगवेगळ्या समाजसुधारकांनी, क्रांतिकारांनी चालू केलेले आहेत. तर व्यवस्थित समजावून घ्या आणि व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. महात्मा गांधी, तर यांनी Young India, Indian Opinion, Navjivan Samachar आणि हरिजन नावाचे वृत्तपत्र चालू केलेले आहेत महात्मा गांधी यांनी. कुठले कुठले परत एकदा सांगते, Young India, Indian Opinion, Navjivan Samachar आणि हरिजन. तर हे वृत्तपत्र महात्मा गांधी यांनी चालू केलेले आहे. नेक्स्ट आहे डी डी सेन, तर यांनी इंडियन मिरर नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. हेनरी डेरिझिओ, तर यांनी the east Indian नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. पुढचा पॉईंट आहे आपला पंडित जवाहरलाल नेहरू, तर यांनी नॅशनल हेरॉल्ड नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नॅशनल हेरॉल्ड नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. नेक्स्ट आहे पंडित मोतीलाल नेहरू, तर यांनी इंडिपेंडंट नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. कुठले? इंडिपेंडंट नावाचे वृत्तपत्र पंडित मोतीलाल नेहरू यांनी सुरू केले होते. मौलाना आझाद, तर यांनी अल हिलाल नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. कधी? एकोणीसशे बाराला. आणि अल बलाघ नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे एकोणीसशे चौदाला. तर मित्रांनो, तर हे आपल्या भारताचे, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. हा सुद्धा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. मौलाना आझाद हे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते आणि त्यांनी अल हिलाल नावाचे वृत्तपत्र आणि अल बलाघ नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. नेक्स्ट आहे अजित सिंग, तर यांनी भारत माता नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे.
सी सुब्रमण्यम अय्यर यांनी हिंदू नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद तर यांनी सर्च लाईट नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत आणि संविधान सभेचे अध्यक्ष होते ते. ईश्वरचंद्र विद्यासागर तर यांनी सोमप्रकाश नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहे लाला लजपतराय तर यांचे पंजाबी पीपल आणि वंदे मातरम हे वृत्तपत्र होते. विदा सावरकर यांनी विहारी नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहे राजा राममोहन रॉय तर यांनी संवाद कौमुदी, बेंगॉल हेरॉल्ड आणि मिरात उल अखबार हे वृत्तपत्र राजा राममोहन रॉय यांचे आहेत. मित्रांनो, आधुनिक भारताचे जनक म्हणून राजा राममोहन रॉय यांची ओळख आहे आणि त्यांनी सतीबंदी कायदा सुरू केलेला आहे राजा राममोहन रॉय यांनी. फिरोजशाह मेहता तर यांनी बॉम्बे क्रॉनिकल नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचे आहेत सुरेंद्रनाथ बॅनर्जी तर यांनी बंगाली वृत्तपत्र सुरू केलेले आहे. एस पी सिन्हा तर यांचे हिंदुस्तान रिव्ह्यू नावाचे वृत्तपत्र आहे. नेक्स्ट आहे हरिकृष्ण लाल तर यांनी अकबारे आझम नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. जी पी वर्मा तर यांनी हिंदुस्तान वकील नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहे मोहम्मद अली तर यांनी कॉम्रेड नावाचे वृत्तपत्र आणि हमदर्द नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. लाला हरदयाळ यांनी गदर या नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहे एन एन रॉय तर यांचे व्हॅनगार्ड नावाचे वृत्तपत्र आहे. स्वामी विवेकानंद तर यांनी उद्बोधन नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. नेक्स्ट आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर यांचे दोन वृत्तपत्र आहेत, तर कुठले कुठले? प्रबुद्ध आणि मुकनायक हे दोन वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल की मुकनायक हे बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलं जातं, तर लक्षात असू द्यात, तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वृत्तपत्र आहे. सचिंद्रनाथ सन्याल तर यांनी रिव्होल्युशनरी नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचे आहेत संतोष सिंह तर यांनी कीर्ती नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. उमेशचंद्र दत्त तर यांनी ब्रह्मबोधिनी नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले होते. पुढचे आहेत आपले केशव चंद्रसेन तर यांचे सुलभ समाचार या नावाने वृत्तपत्र होते. सुभाषचंद्र बोस तर यांनी बांगलार कथा या नावाने वृत्तपत्र सुरू केले होते. नेक्स्ट आहेत सुब्रमण्यम भारती तर यांनी इंडिया या नावाने वृत्तपत्र सुरू केले होते.
बेहेरामजी मलबारी तर यांनी दी इंडियन स्पेक्टर नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. किशोरीचंद मित्र तर यांनी इंडियन फील्ड हे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. द्वारकानाथ गांगुली तर यांनी अबला बांधव हे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचे आहेत तारकानाथ दास तर यांनी फ्री हिंदुस्तान नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. पट्टभी सीतारामय्या तर यांचे जन्मभूमी हे वृत्तपत्र आहे. फरदुनजी मर्झबान तर यांचे मुंबई समाचार हे वृत्तपत्र आहे. वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय तर यांचे तलवार हे वृत्तपत्र आहे मित्रांनो. पुढचे आहेत पंडित मदन मोहन मालवीय तर यांनी लीडर हे वृत्तपत्र सुरू केलेले होते. लीडर या नावाने वृत्तपत्र सुरू केलेले आहे पंडित मदन मोहन मालवीय यांनी. कधी सुरू केले तर एकोणीसशे नऊला सुरू केलेले आहे लीडर हे वृत्तपत्र. खान अब्दुल गफार खान तर यांनी पख्तून नावाचे वृत्तपत्र चालू केले होते. मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा पॉईंट की सरहद गांधी म्हणून कोणाची ओळख आहे तर खान अब्दुल गफार खान यांची ओळख आहे. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की सरहद गांधी म्हणून कोणाची ओळख आहे तर खान अब्दुल गफार खान यांची ओळख आहे, लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट आहे आपला अरविंद घोष तर यांनी इंडियन मजलिस आणि वंदे मातरम हे वृत्तपत्र सुरू केले होते. श्यामजी कृष्ण वर्मा तर यांनी इंडियन सोशॉलॉजिस्ट हे वृत्तपत्र सुरू केलेले होते. पुढचे आहेत मादाम कामा तर यांनी वंदे मातरम हे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. अजून एक इथे महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, भारताचा पहिला तिरंगा झेंडा मादाम कामा यांनीच फडकवला होता. भूपेंद्र दत्त आणि बारिंद्र घोष तर यांनी युगांतर नावाचे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचा आहे शिरीष कुमार घोष आणि एम एल घोष तर या दोघांनी मिळून अमृत बझार पत्रिका या नावाने वृत्तपत्र सुरू केले होते. बाबू जोगेंद्रनाथ बसू तर यांनी वंगभाषी हे वृत्तपत्र सुरू केले होते. पुढचे आहेत मिरजेकर, जोगळेकर व घाटे तर यांनी क्रांती हे वृत्तपत्र सुरू केले होते. गणेश शंकर विद्यार्थी तर यांनी प्रताप नावाचे दैनिक चालू केलेले होते. पुढचे आहेत लोकमान्य टिळक आणि आगरकर तर या दोघांनी मिळून केसरी आणि मराठा वृत्तपत्र सुरू केलेले होते. कधी सुरू केलेले आहे? अठराशे एक्क्याऐंशीला सुरू केलेले आहे. डेट इम्पॉर्टंट आहे, परीक्षेमध्ये बऱ्याचदा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तर नोट डाऊन करून घ्या.
जेम्स हिकी तर यांनी बेंगॉल गॅझेट नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. नेक्स्ट आहेत भाऊ महाजन, तर यांनी प्रभाकर नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. तर हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे, स्टार मार्क करून घ्या. आपला शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा बाळशास्त्री जांभेकर यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? तर दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलेले आहे. आपल्या मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र आहे हे दर्पण. आणि ते कधी सुरू केले होते? सहा जानेवारी अठराशे बत्तीसला चालू केलेले आहे. मित्रांनो, सहा जानेवारी हा दिवस आपण मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा, यावरती बरेचसे प्रश्न तयार होऊ शकतात. तुम्हाला मी आत्ताच सांगितले. तर दर्पण हे कोणाचे आहे? तर बाळशास्त्री जांभेकर यांनी हे वृत्तपत्र लिहिलेले आहे. अजून एक प्रश्न मित्रांनो की मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर दर्पण आहे. आणि त्याची सुरुवात कधीपासून झाली? सहा जानेवारी अठराशे बत्तीसपासून याची सुरुवात करण्यात आली होती. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. अजून एक मित्रांनो की तुमच्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.